या वर्षीच्या दिवाळीची पहिली अंघोळ ही माझ्या कायम आठवणीत राहणार. ते का हे सांगतेच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला. आणि इथं बघू शकता साडेपाच वाजले होते आणि दोन्ही नंदुबाई आहोंना आंघोळ घालण्यासाठी आल्या होत्या. आणि इथं सगळीकडे दिवे वगैरे लावून माझे झाले होते आणि मस्त असं बघा त्या दोघींनाही आंघोळ वगैरे घालून झाली होती. पण आहोंची मात्र आंघोळ झाल राहिली होती, कारण त्यांच्या या दोन गोड बहिणी आल्या होत्या त्यांना आंघोळ घालण्यासाठी. आणि इथं कृष्णाचं फटाके फोडायचं चालू होतं. आणि लगेच सांगून टाकते या वर्षीची दिवाळी माझ्यासाठी का आठवणीत राहणार आहे किंवा या वर्षीची दिवाळीची पहिली अंघोळ कायम माझ्या आठवणीत राहणार आहे, कारण या वर्षी पहाटे पहाटे आपले दहा हजार यूट्यूबचे फॅमिली मेंबर पूर्ण झालेले आहेत आणि हे सगळं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत जसं मला माझी यूट्यूब फॅमिली दहा हजार पूर्ण झाली, तसंच माझ्या दोन गोड मैत्रिणी पल्लवी आणि रोहिणी या दोघीही आतुरतेनं वाट बघत होत्या की माझे दहा हजार सबस्क्रायबर कधी पूर्ण होतील म्हणून. आणि पहाटे पहाटे जसे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले तसं त्या दोघींचा खरं तर कॉल आला आणि मी जस्ट पल्लवीचा कॉल डायल केला आणि तिकडून पल्लवीचा कॉल आला. म्हणजे अशी गोड तुमच्यासारखी यूट्यूबमुळे माझ्या आयुष्यात माणसं आलेत. खरंच मी स्वामींची खूप खूप कृतज्ञ आहे. आणि आता इथं बघू शकता की मी कणकेचे दिवे दाखवले तुम्हाला. आंघोळ झाल्यानंतर आमच्या इकडं आंघोळीच्या बाथरूममध्येच असे दिवे ओवळून चारी बाजूला चार ठेवायचे, चार बाजूला मुटके टाकायचे, ही प्रथा आहे. त्यासाठी मी तिथं दिवे केले होते. त्यानंतर घरातली छान अशी देवांची पूजा करून घेतली. आज देवांना सुद्धा उठणं लावलं, स्वामींच्या चरणाला उठणं लावलं आणि त्यांना सुद्धा छान अशी साजेशी आंघोळ घालून घेतली. आणि दारात ही मस्त अशी दिव्याची आज रांगोळी सुद्धा काढून घेतली होती. माझंही खूप छान असं आवरून झालं होतं आणि सकाळ सकाळ पहाटे उठल्यामुळं एवढं फ्रेश वाटत होतं आणि बाहेरचं वातावरण सुद्धा खूप सुंदर वाटत होतं. मात्र माझ्या ना अजून गवळणी घालायच्या राहून गेल्या होत्या, त्या गवळणी सुद्धा घालणार आहे. आणि आज ना मी फक्त पाचच गवळणी घालणार आहे. तसं तर पहिल्या दिवसापासून वाढीव करत म्हणजे एक एक दोन दोन वाढवत वाढवत अशा गवळणी भरपूर घालत असतात, पण इथं शहरात थोडं शेणाची कमतरता असते म्हणून जेवढं काही शेण आहे त्याच्यामध्येच मी या पाच सहा दिवस गवळणी घालून घेणार आहे. आणि गवळणी दारात घातलं घातल्या आणि शेणाने थोडंफार सारवलं ना, घरातलं वातावरण अगदीच प्रसन्न वाटत असतं. तुमच्या इकडे अशा गवळणी वगैरे घालतात का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि गवळणींची छान पूजा करून घेतली आणि आज त्यांना ना जास्वंदीच्या पानाचे छान असे हात बसवले होते आणि खूप सुंदर दिसत होते ते सुद्धा. म्हटलं चला वेगळं काहीतरी थोडं करूया. त्यानंतर गवळणींची छान अशी पूजा करून घेतली आणि माझा मोठा भाऊ आणि भाऊजाई सुद्धा आमच्यासाठी फराळाचा डब्बा घेऊन आले होते, ते सुद्धा तुम्हाला दाखवणारच आहे. आणि माझे वडील ना होते ना तेव्हा पहिल्या आंघोळीच्या दिवशीच फराळाचा डब्बा घेऊन येणार, सकाळी साडेपाच सहालाच मला आहोंना शुभेच्छा देण्यासाठी फोन करणार.
अशा माझ्या वडिलांसोबतच्या पण भरपूर गोड आठवणी. आणि आजचं माझं हे दहा हजार सबस्क्रायबर झालेले बघून आज सगळ्यात जास्त जर खुश झाले असते ना तर माझे वडील झाले असते, कारण माझ्या लेकीला आज दहा हजार लोक ओळखतात आहे. हे बघून कुठल्या बापाला आनंद नाही होणार सांगा बरं. मी त्यांना तर खूप मिस करते, पण तुमच्या सगळ्यांच्या रूपाने मला ते बघत आहेत हे मात्र मला जाणवत असतं. आणि इथं बघू शकता भाऊ आणि भाऊजे माझे सकाळ सकाळ फराळाचं घेऊन आले, अगदी दहा वाजता चालते. आणि आज खरंच मनापासून वडिलांची आठवण झाली की माझे वडील सुद्धा जेव्हा होते तेव्हा असाच फराळाचा डब्बा दिवस उगवायला घेऊन यायचे आणि या दोघींना सुद्धा म्हणजे तिकडे दिवाळीसाठी घेऊन जायचे. पण आता त्या दोघीही मोठ्या झालेल्या आहेत आणि आम्हालाही त्या दोघींना पाठवल्यानंतर घरात कुठला सण असल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे बघू आता भाऊबीजीला वगैरे आम्ही जाऊ त्यावेळेस दाखवेनच मी तुम्हाला. आणि इथं बघू शकता केवढे सगळे लाडू, करंजा वगैरे अशा पिशव्या भरून नेहमीच येताना शेतात पिकलेलं काही किंवा फराळाचं असेल तर फराळाचं घेऊन येतच असते. आणि छान छान तिनं भाऊजाईने करंजा वगैरे बनवून आणल्या होत्या. आणि इथं दिदोचं बघा लगेच जेवायला सुद्धा घेतलं तिनं आणि मस्त अशी मामीनं आणलेली करंजी सुद्धा खायला घेतली. आणि आज खरं तर दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून आहोंनी आणि माझ्या गोड लेकींनी छान असं तिघांनी मिळून या सेलिब्रेशनची मला न सांगता तयारी केली होती. आणि केक आणला होता, हे टेन केचं सुद्धा हुडकून हुडकून आणलं. आणि या छोट्या लेकीला मात्र सगळ्यात जास्त एक्साइटमेंट असते कुठल्याही गोष्टीची. तिने जर तुम्ही पाठीमागं आता इथून दिसणार नाही तुम्हाला, शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेन. म्हणजे जे काही माझे चॅनलवरच्या व्हिडिओंना छान व्ह्यूज आले होते किंवा जे काही फोटो तिला आवडतात किंवा ज्या काही स्वामींच्या रिलेटेड आपल्या शॉर्ट व्हिडिओ बऱ्याचशा छान व्ह्यूज आले त्या सगळ्यांचे स्क्रीनशॉट घेऊन तिनं असं छान बनवलं होतं. तिच्यामध्ये अशी क्रिएटिव्हिटी खूप आहे. तुम्ही जर आमच्या सगळ्यांचे म्हणजे जुने ब्लॉग बघितले असतील तर सगळ्यांच्या बर्थडेला ग्रीटिंग कार्ड बनवणं, सरप्राईज गिफ्ट देणं हे तिला खूप आवडतं. आणि खरं सांगायचं तर हे सेलिब्रेशन त्या दोघींच्या आनंदासाठीच मी जास्त सेलिब्रेट केलं होतं माझ्यापेक्षाही. आणि हा दहा हजार सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण करण्याचा टप्पा पूर्ण करण्यासाठी खरं तर त्या तिघांचा मला खूप मोठा सपोर्ट आहे. त्यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नव्हते. आणि खरं तर हा पल्ला गाठण्यासाठी मला खूप वेळ गेला. असो ना असे ना पल्ला लांबचा का असे ना, परंतु त्या स्टेजपर्यंत जाणं ही सुद्धा माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि या सगळ्यांनी मला न सांगता हे सेलिब्रेशन केलं. आणि केक तर अगदी मला बाहेरचा बनवलेला आवडत नाही म्हणून आहोंनी स्पेशल कितीतरी लांब जाऊन या तिघांनी हा घरगुती केक कुठून तरी शोधून आणला होता. आणि बघा इथं त्यांची माझ्यापेक्षा तुम्हाला त्या दोघींची एक्साइटमेंट जास्त दिसत असेल की त्यांना किती आनंद आहे की आपल्या आईचे दहा हजार फॉलोअर्स आज पूर्ण झालेले आहेत. आणि मग असंच असतं बघा, प्रत्येक वेळेस ना बऱ्याच गोष्टी आपल्या आनंदापेक्षा इतरांच्या आनंदासाठी कराव्या लागतात. आणि खरं सांगायचं म्हणजे तर माझ्याकडं स्वामींची म्हणजे माझ्यावरती, माझ्या फॅमिलीवरती स्वामी समर्थांची कृपा फार मोठी आहे. त्यांच्याशिवाय माझ्या आयुष्यात कुठलीच गोष्ट म्हणजे घडत नाही आणि अपूर्ण आहे असे म्हणेन. तुमच्या परत एकदा तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभारी आहे, कारण एवढे दहा हजार लोक जे मला हितचिंतक आहेत, माझं मनापासून चांगलं ज्यांना व्हावं वाटतं किंवा दहा हजार लोक आहेत आणि ही अशीच वाढत जातील अशी स्वामींकडे मी अपेक्षा आणि प्रार्थना करते की जी माझ्या आयुष्यात मला कायम गोड गोड आशीर्वाद कमेंटच्याद्वारे, व्हिडिओला लाईक करून असेच देत असतात. आणि तुम्ही नेहमी मला असाच सपोर्ट करत राहा, या सपोर्टचीच मला खूप गरज आहे. एवढं मी तुम तुमच्याकडून मागू शकते आजच्या दिवशी. कसा वाटला आजचा हा दिवाळी सेलिब्रेशनचा आणि टेन के सेलिब्रेशनचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. बाय.